हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार कोणता आहे? तर आजचा वार शुक्रवार आहे. तुम्हाला ना आता घरामध्ये काय काय फर्निचर तयार झाले, काय काय झाले हे तर मी दाखवेनच, पण ह्या कपाटाची अवस्था बघा, वरनं खालीपर्यंत बोचकं ओचकं झाले. कारण का हे काय फायनल मी ठेवलेलं नव्हतं, हे आपलं जेवढं रेग्युलर लागतात ना तेवढी कपडे आपले म्हणून ठेवलेलं होतं. मी तुम्हाला खालची क्लिप दाखवते कशा पद्धतीने खाली अवस्था झालेली आहे घराची. पण आता इथून वरून खालीपर्यंत झाडच जाणार आहे. नंतर आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळं इथून पुढचा जो काही ब्लॉग असेल तो नक्की पहा. आवडला तर लाईक जरूर करा. मॅडमचा चालू आहे नट्टापट्टा. आता मी घेते सगळं साफसफाई करून, कारण साफसफाई काय मला चुकणार नाही आहे, पर्याय नाही आहे, कारण सगळीकडे भुसा भुसा भुसा.
टेबल.
ही कुठला टेबल?
ड्रेसिंगचा.
हां, झाला का नाही तयार तो? फिट कधी करणार आहे?
आता करणार थोडा.
ही अवस्था आज आहे. आज काय हे किती दिवस झाला अवस्था आहे हो ही? महिना होत आला आहे ना?
किती तारखेला झाला वास्तू?
21-22ला वास्तुशांती झाली. हे जे टायमिंग आहे इथं आल्यापासून इव्हनिंगची जी सुरुवात असते ती इथून पुढे असते, कारण त्याच्या आधी नाहीच काही करू शकत सुरुवात. आणि जुन्या घरात कमीत कमी 5 वाजल्यापासूनची जी सुरुवात असायची, पण इथं तसं होत नाही आहे. कारण का इथं आता सध्या टायमिंग झालेलं आहे भरपूर सारं, पण सध्या अजून खालच्या हॉलमध्ये ना लायटिंगची जी काही कामं आहेत ती सुरू आहेत, वायरमॅन वगैरे आलेले आहेत. मग तुम्ही विचार करू शकता की आपण ते पण करू शकत नाही, हे पण करू शकत नाही, कारण का त्यांचं पण होणं गरजेचं आहे. ते त्यांच्या हिशोबाने येतात, त्यांच्या हिशोबाने कामं करतात. एक तांब्या शोधत होते, एक तांब्या शोधायला 3 पोती मला शोधावी लागली, तेव्हा कुठेतरी एक तांब्या सापडला. कारण आज आहे शुक्रवार आणि मग वैभवलक्ष्मीचं व्रत वगैरे होतं. एक तांब्या गुंतलेला आहे ते आपल्या रेग्युलर कलशासाठी. बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की कलश पूजन वगैरे कसं करावं काय, तर ह्या घरात मी करणार आहे तेव्हा व्हिडिओ मी डिटेल्समध्ये शेअर करेन. असं म्हणलं जातं की तू रोज देवाला धुते का, ही कमेंट एका ताईची ठरलेली आहे. तर मग देवपूजा कसली, जर आपण डेली जर त्या देवांना धुतलं नाही तर देवपूजा कसली? जसं सगळं आपण करतो तशाच पद्धतीने जी काही देवपूजा असते ते असते. आता मला माहीत नाही तुमच्याकडे कशी असेल, पण रेग्युलर रोज ते काढायचं, रोज धुयाचं, रोज पूजायचं, ही आमची देवपूजा असते. खालच्या हॉलमध्ये ना पंखे वगैरे बसवण्याचं काम जे होतं ते सुरू होतं.
परवा आलेले होते, जे गरजेचे होते तेवढे बसवले, बाकीचं त्यांना उरकलं नाही, काम गेले. 8 ते 10 दिवस ते येतच नाही आहेत, कारण का त्यांच्या साईड खूप साऱ्या चालू असतात, सगळ्या फायनल आलेल्या आहेत. त्यामुळं मग आपल्या कामाला खूप सारं लेट लावत आहेत. माहीत नाही आता आपले बिल्डर उरलेलं काम जे आहे, अजून बाहेरची रेलिंग वगैरे आहे, कधी पूर्ण करून देतात. जेवढं थांबेल तेवढं थांबवतात, म्हणजे का कोणास ठाऊक माहीत नाही आहे, पण असं करतात लोक.
चिवणा म्हणली मला मम्मी बिस्किट खायचं आहे, म्हणलं ठीक आहे घेऊन ये. चिव बिस्किट पुढे घेऊन आल्या, हातात बिस्किट पुडा बघितला तो पण पार्लेजीचा. शेरू डायरेक्टली आतमध्ये आला. तिला काय आता खाऊ दिलं जाणार नाही. घाल जा गं. जा, आम्हाला वेटिंगवरती लय ठेवू नको. तुम्ही म्हणता बिस्किट घालायचं नाही, पण सगळ्यात जास्त शेरूला आवडणारा जो आहे ना पदार्थ तो पार्लेजी बिस्किट आहे. आता काय करणार, कधीतरी एक दोन आपलं टाकायचं, रेग्युलर नाही टाकणार.
कालच्या व्हिडिओमध्ये ना भरपूर कमेंट केलेल्या आहेत की ताई दादा जा फिरायला तुम्ही. <laughs> एक ताई म्हणते आता पोरांना सुट्ट्या नाहीत का, पोरं ठेवून जाणार आहे का? तर नाही, करूया आपण प्लॅन, पण फिरण्याचा होईल का काय होईल माहीत नाही ताईनं.
ए अरे इकडे या. अरे दादा कुठे आहे रे?
फिरायला
त्याला बोलव.
लांब गेलाय. लय लांब क्रिकेट खेळायला. बॅट घेऊन गेला क्रिकेट खेळायला. क्रिकेट.
ऐसू ये इकडं. ती घेऊन ये, ती घेऊन ये. चला.
जाळ करायचंय काय?
ये.
आ?
हा.
हवा घालायची.
ए, इकडे बाळा जाळायला.
हवा खाली पिकते घेऊन ये.
ए मी आणतो गाडी पण येतो. घे तिथलं उचलून बारीक.
लक्ष दे. ए दे दे. तुला व्यवस्थित ठेवायला येत नाही का? ले. तू इथे मला पेटवायला.
विचार खूप केलेला होता, शुक्रवार आहे म्हणलं आधी जी काय होईल ती बाहेरची साफसफाई करायची, कारण अंगणामध्ये संध्याकाळी झाडू फिरवू नये हे मलाही माहीत आहे ताईनं, हा नियम मीही पाळते पहिल्यापासून. पण ना वायरमॅनची कामच चालू होती, अंगणामध्ये पण चालू होती, काय काय जागी अर्धवट ट्रिपा राहिलेल्या होत्या ती जोडत होती, काय काय जागी नवीन पॉईंट काढायचे होते ते चालू होते. कधी कधी वेळेनुसार राहावं लागतं. मी हा नियम काटेकोरपणे पाळते की दारामध्ये म्हणजे तिन्ही सांजेला झाडू न फिरवण्याचा, पण कधी कधी अशा वेळा असतात की आपल्याला काढावंच लागतं, करावंच लागतं, तिथं पर्याय राहत नाही आहे. असो, आता याचं कारण दिलं कारण आणि कमेंट येतील.
एक कमेंट अशी होती की ताई तू जुन्या घरामध्ये होम हवन केलेलं का ज्यावेळेला तू राहायला आली तेव्हा? अजिबात नाही. त्यावेळेला एवढं सगळं काहीच नव्हतं. जसं मी सांगितलेलं होतं की खिडक्या बसवायच्या आधी आम्ही आलेलो होतो, त्यामुळे त्यावेळेला आम्ही एकदम साधी जी सत्यनारायण पूजा जी आपण रेग्युलर करतो बघा, ही फक्त सत्यनारायण पूजा जी होती ती आम्ही केलेली होती. आम्ही कुठलाही होम केला नाही, कुठलंही काही केला नाही. आजपर्यंत त्या घरात राहिलो जवळजवळ 6-7 वर्ष, पण याच्यामध्ये पुन्हा कधीही सत्यनारायण झाला ना पुन्हा कधीही कुठला होम हवन झाला, काहीही केलं नाही. एकदम साधी पूजा घालून आम्ही गेलेलो होतो. पण एवढं मात्र केलं मी, जेव्हापासून तिथं राहायला आले तेव्हापासून माझी जी स्वतःची सेवा जी होती ना ती 4 पटीनं मी वाढवलेली होती. तुम्ही होम करा, हवन करा, सत्यनारायण करा, तात्पुरता आहे, सेवा एक सलग करा, ते आपल्यासोबत कायम राहणार.
तर चला, खीर जी आहे आपली तयार होते. अजून एक थोडासा वेळ लागेल. एक उकळी फुटली की आपली खीर तयार होते, कारण ऑलरेडी शेवया आपण भाजलेल्या असतात. कस्टर्ड काय एवढ्या ह्याच्यात शिजून निघतंय. कस्टर्डमध्ये काय काय असतं तर एक म्हणजे मक्याचं पीठ असतं, दुसरी गोष्ट म्हणजे आपलं दूध पावडर असते, आणि तिसरं काय असतं माहीत नाही आहे, पण उपवासाला चालत नाही. म्हणजे आता उपवास सोडणार आहे ठीक आहे, पण दिवसभर आता उपवास आहे, चला कस्टर्डचं काहीतरी बनवूया तर नाही चालणार. मी काचेचे बाऊल काढते, कारण आता पाहुणे येणार आहेत. त्यांनी मला 2-3 तासापूर्वी सांगितलेलं होतं मी येणार आहे वगैरे, पण हे सगळं राडा वगैरे पडलेला होता, हा सगळा उरकून घेतला पहिला, कारण काय सकाळचा सुरुवात तो संध्याकाळपर्यंत ना घर भरून भुसाच असतो. अशा ह्याच्यात कोणी येणं काय खरं नाही आहे. पण असो, सगळ्यांना माहीत आहे काम चालू आहे, चालेल अजून एक 8 दिवस, त्याच्यानंतर संपेल. आता काय काय झालेलं आहे काय काय नाही ते पण मी तुम्हाला दाखवते.
अगं ते पाप बिचारायला बारकाई त्याला हे करायला लागले, चावायला लागले.
सोड ग
अगं चावते ग ह्याला.
शेरू, काय व्हायला लागले?
नाही ग खेळायला. ते तर माझ्या बाजून कधीच नसते.
आता ह्याचं काय काय काम झालंय ते दाखवते. मी म्हणजे लाइटिंग दाखवते.
काय दिसते ना? पहिले दोन बटन
दिसते व्यवस्थित? हे काढू?
नाही नाही, ह्यात लाईटच येईना.
फक्त 2 ते 3% जर काम सोडलं तर TV unit आपलं पूर्णपणे फायनल व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे काय तर काही जागी अजून थोडेसे हँडल वगैरे लावायचे आहेत आणि एक 2-3 लाईटी ज्या तुमच्या दादानं चुकीच्या आणलेल्या होत्या त्या रिटर्न देऊन दुसऱ्याही करायच्या आहेत. याचा कलर पूर्ण आपण व्हाईट ठेवलेला आहे, त्याच्यामुळं ना याच्यामध्ये लाईट इफेक्ट जो आहे ना तो कलरफुल एकदम न देता एक पिंक शेड जो आहे तो ही जी बॉर्डर दिलेली आहे या तेवढ्यासाठीच बॉर्डर दिलेली आहे, त्याच्यामध्ये कारण तेच होतं. आता याच्यामध्ये वाम किंवा व्हाईट जर दिली असते तर तेवढं उठून दिसलं नसतं, म्हणून आपल्याला ते करावं लागलं, म्हणजे त्या पद्धतीनं ठेवावं लागलेलं होतं. सोबतच बघू शकता आजचे जे फॅन बसलेले आहेत अशा पद्धतीनं आपण फॅन पण सिलेक्ट करताना आपलं सिलिंग आणि त्या हिशोबानं आपण ते फॅन सिलेक्ट केलेले होते. ब्राऊन कलर घेतलेला आहे, जिथं जसं सिलिंग जिथं एकदम ब्राऊन आहे तिथं व्हाईट, व्हाईटच्या जागी ब्राऊन.
मला एक तुम्हाला हे दाखवायचं होतं, इथं ना लाईट इफेक्ट पाडायचा प्रयत्न केला पण तुमच्या दादाचा प्लॅन फसला. हे जे आहे याला अशी लाईट लागते, अशी जागा लागते, याची जागा पडत नाही. वर फोकस कमी, असा तिरका फोकस जातो, त्यामुळे हा फोकस जास्त गेलेला नाहीये. पण असं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय. सोबत काही पट्ट्या शिल्लक राहिलेल्या होत्या यातल्या, त्या पट्ट्या इथं लावून घेतलेल्या आहेत. आणि हे जे भाग आहेत याच्यामध्ये अजून लाईट येणार आहे. फक्त काय गोंधळ झाला की तुमच्या दादांनी जी लाईट आणली ती आता बसली नाही, त्यामुळं हे पण डिझाईनमध्ये हे जे कपाट होतं ना ते डिझाईनमध्ये सेम टू सेम बनवले. डिझाईनमध्ये एक्स्ट्रा आपण काय केलं, मी इथं पीक जोडेन कळला. हे जे बॉक्स होते त्या डिझाईनला बॉक्स नव्हते, पूर्ण असं फक्त बिन ह्याचं बॉक्सच होतं. मी विचार केला की पूर्ण प्लेन बरोबर नाही वाटणार, पण मनामध्ये भरलेली डिझाईन. अजून एक डिझाईन आहे जी मनामध्ये भरलेली, ती पण पीक जोडेन, पण ती एवढ्यात होत नाही म्हणली, कारण आपल्या इथं ना ही आली खिडकी, ही जी खिडकी, या खिडकीमुळे ना मी जी पहिला म्हणजे सुरुवातीला सिलेक्ट केलेली बसली नाही, आम्हाला एवढ्या ह्याच्यातच हे मॅनेज करायचं होतं. इथे जर खिडकी नसती, खिडकी जरा सरून असती थोडंसं तर कदाचित सगळं जमलं असतं, पण खिडकीमुळे नाही. आता नवीन त्यांनी काय काम केलंय, एक म्हणजे हे बघू शकता व्हाईटच बनवलंय आणि सोबत इथं ड्रॉवर, हा एवढा ड्रॉवर बनलाय. आणि हा जो पेस आहे हा पेस रिकामा राहणार आहे. जे आपलं कपाट आहे ते तयार झाले. आता आत बेडरूमचं जे आहे ते पण तयार झाले, ते पण दाखवते.
ये है मेरी बेडरूम.
तर वर जे डिझाईन घेतले तीच खाली घेतले. दरवाजा एवढा मजबूत आहे, आपण जो घेतलेला प्लाय जो आहे ना एवढा मजबूत आहे की खूप मजबूत आहे.
एवढं सगळं ह्याच्यात.
याच्यामध्ये ना अशा पद्धतीनं पार्टिशन केलेलं आहे, कुठेही हँगिंग केलं नाही. पण या साईडला बघू शकता 1 2 3 4 5, 5 बॉक्स झालेले आहेत. 5 बॉक्स मध्ये किती ठेवायचं, माझ्यामध्ये किट्टो टोटली पूर्ण बसतंय तुझं.
गणित.
हे सगळं माझं आहे. जागा उरली तरी मी ठेवू देणार आहे.
बघा, आपण करायचं मुलांसाठी आणि पोरं आताच म्हणतात मी कुणाचं ठेवून देणार नाही. असो, वरती इथं पण एक आहे आणि सोबत 1 2 3. याच्यामध्ये आपला आरू बाळ आरामात बसतोय, काही प्रॉब्लेम नाही आरूला.
एवढंस जागा तरी खालचा कप्पा जरी दिला तरी तो मावतो त्यात.
आरूचे कपडे फार कमी आहेत, हिचेच कपडे जास्त आहेत.
हा,
हे सगळं तयार झालंय, फक्त क्लीन करायचं राहिले.
मुलींची कपडे असतात.
सोबत ना इथं ना 2 कप्पे सगळं कपड्यांसाठी केले, अभ्यासांसाठी वेगळं आहे.
एवढे कप्पे घेऊन काय करणार आहे काय माहिती.
आणि खालच्या साईडला आम्ही काय केलंय, इकडं बेड आहे, आता वडायला वगैरे प्रॉब्लेम येतोय उघडायला, म्हणून ना त्याला अजून हँडल लावायचे स्लायडिंगचे. जसं वरती केलेलं आहे ना आपण स्लायडिंग, तशा पद्धतीने तर स्लायडिंग केलेलं आहे. अखंड पीस आहे का नाही, आर्टिशन आहे मध्ये हे स्लायडिंग. आणि सोबत हा जो फेस घावलाय, समोर खिडकी अभ्यासासाठी. हा जो बेड आहे तो अजून इकडे येणार आहे थोडाफार, किंवा एखादी खुर्ची वगैरे करून घेता येईल. इथे चिव मॅडमला अभ्यास करायला मस्त आहे. आईस पाईस स्पेस आहे, समोर खिडकी आहे, दुसऱ्याचा भिताड आहे,
तेच खिडकीचा काय उपयोग नाही, भिताडच आहे पुढं.
दुसऱ्याचा भिताड आहे. हा जो फॅन आहे हा किट्टोच्या रूममधला फॅन आहे. त्याच्यानंतर आले आणि आपलं वैभवलक्ष्मी जे व्रत होतं त्याचा माझा तिसरा शुक्रवार होता, त्याची मांडणी वगैरे व्यवस्थित सगळी करत आहे. आता काही प्रश्नांची उत्तरं देईन. बऱ्याच जणी म्हणतात की तू माझ्या प्रश्नाचं उत्तरच का देत नाही, कारण मी हे जे काय तुम्ही प्रश्न विचारता ना त्याची उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून खूप वेळा दिलेले आहेत, देत पण आलेले आहे. तरी पण मनापासून माफी मागते की तुमचं एखादं जे उत्तर आहे मी द्याय राहिले, कारण कसं असतं ना, आपण त्यालाच विचारतो जो आपला असतो, आपण त्यालाच प्रश्न करत असतो. पण सगळ्याचं आपण डिटेल्समध्ये मी कमेंटमध्ये सांगू शकत नाही, त्याच्यापेक्षा मी व्हिडिओमध्ये सांगते, कदाचित तुमचे पार्ट राहून जातात. तर आता पौष महिना आहे, तर नवीन सुरुवात करायची इच्छा जर एकदम इच्छाशक्ती जास्त असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता, नसेल तर जरासं थांबा आणि पुढचा महिना जो येत आहे ना, आता अमावस्या झाल्यानंतर तुमचं कुठलंही व्रत वैकल्य असू दे तेव्हा सुरू करा. तर जेवढी काय होती पूजा मांडून वगैरे झालं, सगळं आवरून झालं. तुमचे दादा आलेले आहेत. मी कॅमेरा चालू केले असं का बघता हो?
छान दिसते का बघतो का? असं का बघताय म्हणजे मी छान दिसायला पाहिजे ना.
हा,
कामावर आलेला माणूस छान दिसतो का कधी? नाही.
परवा ना तुमचे हात बघितले, खूप साऱ्या ताई म्हणत होत्या पाप ग बाई घटे पडलेत का विचारत होत्या.
घट्टे.
परवाच्या व्हिडिओमध्ये ना एक ताई म्हणत होती की जवळून थोडा हात दाखवला असता तर बरं झालं असतं, कारण का डिटेल्समध्ये दिसलं असतं तर असं दाखवत तर आहे, पण त्या दिवशीच्या कमेंट बोलत आहे. खूप साऱ्या अशा कमेंट होत्या, त्यातल्या काही कमेंट ज्या होत्या ना खरंच म्हणजे डोळ्यातून पाणी काढण्याजोग्या होत्या. एक म्हणजे काय तर हे लक्ष्मीपुत्राचे हात आहेत म्हणून असं आहे. दुसरी कमेंट अशी होती की तुझे भिंतीवर जे हात उमटलेले आहेत हळदी कुंकाचे त्याच्यासाठी हे हात असे झालेले आहेत. म्हणजे ते ज्यावेळेला मी कमेंट वाचत होते ना, माझे डोळे भरून येत होते की खरंच जे बोलताना ते तुम्ही सत्य बोलत होता. आणि काही ताई म्हणत होते की ताई दादाच्या हाताला तेल लावत जा वगैरे. तर वेल्डिंगचं जे रॉड सॉरी वेल्डिंग मारण्याचं जे असतं ना मशीन, त्याच्या पाठीमागचा भाग धरून धरून ते हे हात असे होतात. सोबत वजाची कामं वगैरे. पण एवढंच सांगेन की तुम्ही खरंच तुमच्या दादावर भरभरून प्रेम, अगदी म्हणतात ना, आमच्या सर्वांपेक्षाही भरभरून करता प्रेम.
नमस्कार सर्व ताईंना, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुमरासनी खूप सारं प्रेम.
खूप सारं प्रेम.
तर आत्ता कामावरून आलो, तुमच्या ताईचा व्हिडिओ लावलाय.
मच्छर यायला लागलेत तर ह्या टायमिंगला.
काय तुमच्या ताईचा व्हिडिओ लावलाय, बघायला लागलोय तर मुद्दाम माझ्या पुढे मोबाईल घेऊन येते. तुमची ताई खोड्या काढायला एक नंबर आहे. काय खोडे काढते आणि मी काय बडबडलं ना ते लगेच तिथं पुढं हे लावते लांबट.
हे जे TV UNIT आहे ना, हे दादांच्या आवडीचं आहे. काय म्हणचाल दादा, तुमच्या मनाजोगं झाले का नाही?
खूप छान झालेलं आहे, जसं म्हणजे मला पाहिजे तसं झालेलं आहे.